पुढील दोन ते तीन दिवस कोकण, vidarbha आणि घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. येत्या काही दिवसात कोकणातील सर्व भागात तसंच मध्य maharashtra घाट परिसरात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त केला गेलाय. याचबरोबर संपूर्ण विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यातही पावसाचा अंदाज आहे. विदर्भात पावसानं काल धुमाकूळ घातला. वाशीम, अकोला जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे पूर्णा नदीला मोठा पूर आलाय. पश्चिम विदर्भातल्या बहुतांश नद्यांना देखील पूर आलाय. हवामान खात्यानं आज पुन्हा अकोला, वाशीम, buldhana जिल्ह्याला yellow alert दिलेला आहे. त्यामुळे प्रशासनानं buldhana जिल्ह्यातून जाणाऱ्या पूर्णा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देखील दिलाय. गेल्या काही दिवसांपासून हळूवारपणे सुरू असलेल्या पावसानं गुरुवारी तिसऱ्या दिवशी चांगलाच वेग घेतला. विदर्भात बुधवारी रात्री सर्वदूर धोधो पाऊस कोसळला. गुरुवारी दिवसभर पूर्व विदर्भात उघडीप दिली, पण पश्चिम विदर्भात पावसाचा धुमाकूळ कायम होता. विशेषतः वाशीम, अकोला, बुलढाण्याचा काही भाग, यवतमाळ आणि वर्धा या जिल्ह्यात दिवसभर मुसळधार पावसानं हजेरी लावली. संध्याकाळनंतर पावसाचा जोर जरा ओसरला, मात्र तोवर पावसानं अनेक ठिकाणी मोठं नुकसान केलं होतं. वाशिमच्या रिसोड तालुक्यात मुसळधार पावसानं हाहाकार माजवलाय. कास नदीवरील पूर, पूल पूर्णपणे खचलाय, तर आंचळ गावातील नाल्याचा पूल देखील वाहून गेलाय. कुकसा ते मांगुळझनक मार्ग देखील पूर्णपणे बंद असल्यानं अनेक गावांचा संपर्क सध्या तुटलाय. आणि या संदर्भात अधिक अपडेट्स देत आहेत आपले प्रतिनिधी प्रणय निर्बाण. प्रणय, आपण पाहतोय विदर्भात संपूर्णपणे पावसानं, मुसळधार पावसानं झोडपलंय. काय परिस्थिती आहे सध्या आणि प्रशासनाकडून काय उपाययोजना केल्या जात आहेत, नागरिकांना काय सूचना दिल्या जात आहेत?
नक्की श्रुती, काल वाशीम जिल्ह्यामध्ये पावसाचा कहर आपल्याला पाहायला मिळालेला आहे. खास करून अमर वाशीम जिल्ह्यातील रिसोड आणि मालेगाव या दोन तालुक्यामध्ये हा पावसाचा कहर पाहायला मिळाला. जे छोटे छोटे मार्ग आहे त्या मार्गावर तर संपूर्ण रस्ते खचलेले आहे. आणि मी आहे सध्या रिसोड तालुक्यातील अंचळ या गावी. या अंचळमध्ये जो कुकसात ते मांगुळझनक जो मार्ग आहे त्या रस्त्यावरचा जो पूल आहे तो संपूर्णपणे खचलेला आहे. त्यामुळे अनेक गावांचा संपर्क या ठिकाणी तुटलेला आहे आणि शेतीमध्ये तळ्याचं स्वरूप आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. कारण एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या नंतर या ठिकाणी इतका मोठा महापूर या ठिकाणी आलेला आहे आणि हजारो हेक्टर शेती जी आहे ती शेती खरडून गेली आहे. काय सांगाल, किती नुकसान झालेलं आहे आणि काय स्थिती होती कालची?
कालची स्थिती अशीच होती सर, जवळपास आपलं जे काही वाशी वाशिम जिल्ह्यामध्ये आंचळ या गावा ठिकाणी आंचळ ते कुकसा हे गाव एकत्र झालेलं असं बघण्यात आलं. जोगेश्वरी, पिपरी सर्व गावं वेड पाण्याने वेढून गेलेले होते आणि ही परिस्थिती जवळपास एक दोन हजार जवळपास दोन हजारच्या नंतर ही जवळपास ही तीस तीस वर्षानंतर ही परिस्थिती आलेली आहे. तरी या परिस्थितीमध्ये सर तुम्ही बघताय तिथे पूल जे आहे लोकांना जाण्यासाठी इतका त्रास होत आहे की सगळं कामं लोकांचे विस्कळीत झालेले आहे. आणि जवळपास काही जे काही लोक आलेल्या गावाचा म्हणजे संबंध तुटलेला होता सर जवळपास दहा अकरा वाजेपर्यंत रात्रीचे रात्रीच्या आणि पाणी असल्यामुळे लोकांना कुठेही जाता आलं नाही. आणि जे काही परिस्थिती आहे खूप सांगण्यासारखी, म्हणजे इतकं जवळपास एक सर्व गावं जे काही आंचळ, कुकसा, पिपरी, नेतनसा जे आहे ते जवळपास एकत्र पाण्याने जाग झालेले होते. तिकडं बघावं तिकडं पाणीच पाणी दिसत होतं. अशा पद्धतीने इथलची परिस्थिती खूप परिस्थिती खूप अवघड होती आणि त्या परिस्थितीमध्ये लोकांनी झुंज करून बचाव बचाव कार्य लोकांनी, ग्रामस्थ लोकांनी, आंचळ गावातील जोगेश्वरी, पिपरी, कुकसा या गावातील लोकांनी सर्वांना एकमेकांना आधार देऊन आणि जे काही लोक ट्रॅफिकमध्ये गुंतलेले होते त्यांना सुद्धा त्यांनी जे काही आपल्या स्वखर्चाने स्वतःच्या एका गट तयार करून त्यांनी लोकांना खिचडीपर्यंत ज्यांच्या जेवणाची व्यवस्था घेण्याची व्यवस्था केली, त्यावर खूप सहकार्य.
प्रणय, बरोबर आहे. त्यामुळे आता पश्चिम विदर्भातली ही काही दृश्य बघून खरोखर जाणवत आहे की प्रचंड पाऊस झालाय, प्रचंड नुकसान झालंय आणि नागरिकांचे त्यामुळे हाल होत आहेत. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर रिसोडमधल्या पिंपरी सरहद गावच्या परिसरातील हजारो हेक्टर शेती खरडून गेली आहे. तसंच संत्रा, आंब्याच्या बागा उद्ध्वस्त झाल्या आहेत. तर सोयाबीन आणि हळद पीक देखील पूर्णपणे वाहून गेलंय. उतावळी नदीला पूर आल्यानं काल दिवसभर नागपूर संभाजीनगर महामार्ग बंद होता. याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
तालुक्यामध्ये मालेगाव तालुका अशा दोन तालुक्यामध्ये मुसळधार पावसामुळे संपूर्ण शेतीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. मी आहे सध्या रिसोड तालुक्यातील पिंपरी सरहद या गावामध्ये. या माझ्या पाठीमागे जर दृश्यामध्ये आपण पाहिले तर संपूर्ण फळबाग हे पूर्ण खरडून गेलेली आहे, पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहे. या उतावळी नदीला पूर आल्यामुळे वाहतूक सुद्धा ठप्प होती, परंतु नदीकाठी जी जमीन होती ती जमीनही हजारो हेक्टर पूर्ण खरडून गेलेली आहे. आणि या दृश्यामध्ये जर पाहिलं तर संपूर्ण ही आंब्याची बाग आहे, तिकडे समोर संत्र्याची बाग आहे. ह्या संपूर्ण ज्या फळबागा आहेत त्या पूर्ण खरडून गेल्या. आपल्यासोबत शेतकरी आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. शेतीमध्ये काय काय पीक आहे, काय नुकसान झालं शेतीचं?
शे शेतीमध्ये हळद ड्रीप वाहून गेलं, पाईप वाहून गेले, आंब्याचं नुकसान झालं. सोयाबीन जे पेरलं होतं दहा वीस टक्के लोकांना पाऊस नसल्यामुळं ते पूर्ण खड्डून गेलं. जमिनीत अक्षरशः मातीच नाही राहिली. पाच ते सहा फूट जमीन खोदून गेली. हे समोर दिसते, पाहून घ्या. हो, सहा फूट जमीन खोल खोदून गेली म्हणजे.
अच्छा
हो, आता हे गेट आहे, हे सात फूट गेट आहे, सात फूट गेटहून जमिनीच्या वरून पाणी गेला.
अच्छा, म्हणजे शेतीच्या शेतीचं प्रचंड नुकसान आहे पूर्ण.
हो हो सध्या कमीत कमी तीन चार हजार एकर जमिनीचं नुकसान झालं या पिंपरी सरहद परिसरात. आणि आपल्या बाजूनं आमचा buldhana डिस्ट्रिक्ट लागते, म्हणजे आम्ही बाउंड्रीवर असल्यामुळं दोन्ही जिल्ह्याचं नुकसान झालं.
बरोबर. तर आपण बघू शकतो की या पावसामुळे काल washim जिल्ह्याचं मध्ये प्रचंड नुकसान आपल्याला पाहायला मिळते आणि शेती अक्षरशः संपूर्ण खरडून गेलेली आहे. त्यामुळे तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांची आहे. कॅमेरामॅन अमोल देशमुखचा प्रणय निर्माण, ABP Majha, washim.
कालचा महापूर एवढा प्रचंड होता की एकशे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नंतर हा महापूर आला. याच्यामध्ये अक्षरशः हजारो हेक्टर शेती खरडून गेल्या आहेत. आपण पाहू शकता शेतामध्ये दगडच राहिलेले आहेत. आणि ही जी बाग आहे मागे संत्र्याची जी बाग आहे, साधारणतः तीन वर्षापूर्वी संत्र्याची बाग बागेची लागवड झाली होती आणि असे अनेक फळबाग आहेत जे सध्या या कालच्या महापुरामुळे मध्ये खरडून गेलेले आहेत. साधारणतः पाच ते सात फूट खाली माती खरडून गेल्यामुळे दगडच उरलेले आहेत. आता मोठा प्रश्न आहे की शेतकऱ्यांनी शेती करायची कशी आणि पेरायची कशी.
तर akola जिल्ह्यातील बाळापूर शहरात देखील काल रात्री पाण्यानं पावसानं मोठा कहर केलाय. शहरातून वाहत असलेल्या मन, महेश आणि विद्रुपा या तिन्ही नद्यांचं पाणी शहरात घुसल्यानं नागरिकांचे मोठे हाल झाले. मनारखेड बॅरेजमधील चार गेट अचानक बिघाडामुळे अडकल्यानं ही पूरस्थिती उद्भवली आहे. यामुळे पाण्याचा मोठा विसर्ग थेट बाळापूर शहरात शिरला. या अनपेक्षित पाण्याच्या प्रवेशामुळे शहरातील अनेक घरांमध्ये पाणी साचलं असून लोकांना घर सोडून सुरक्षित स्थळी स्थलांतर करावं लागतंय. काहींनी घराच्या गच्चीवर आश्रय घेतलाय. प्रशासनाकडून मदतीसाठी बचाव पथक कार्यरत करण्यात आले. गेट्सच्या बिघाडाची वेळीच माहिती देऊनही देखभाल दुरुस्ती न झाल्यानं ही स्थिती उद्भवली आहे. शहराच्या काही भागात वीज पुरवठा देखील बंद झालाय. दरम्यान प्रशासनानं एसडीआरएफ आणि एनडीआरएफ यांच्याकडे मदतीसाठी मागणी केली आहे.
जरंडी या गावात, तालुका पातूर, जिल्हा akola मध्ये.
तर बुलढाण्यात देखील काल पावसाचा कहर पाहायला मिळाला. मुसळधार पावसामुळे buldhana आणि washim जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या कांचनगंगा नदीला पूर आलाय. यामुळे समृद्धी महामार्गावरील इंटरचेंजवर पुरामुळे काही वाहनं बुडाली, तर डोणगाव इथे पार्क केलेली वाहनं तरंगू लागल्याचं दृश्य समोर आलंय. तर ही काही दृश्य आपण पाहतोय समृद्धी इंटरचेंजवरील. इथे पावसाचं पाणी रस्त्यावर आल्यानं डोणगाव इथे वाहनं तरंगू लागल्याचं दृश्य दिसत दिसून येतंय. buldhana आणि washim जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या कांचनगंगा नदीला पूर आल्यामुळे ही परिस्थिती इथे उद्भवली आहे. तर ही काही दृश्य विदर्भातून समोर येत आहेत. बुलढाणामधील ही काही दृश्य आहेत. नागरिकांची प्रचंड तारांबळ होतीये. समृद्धी महामार्गावरील डोणगाव इथे पाणी शिरल्यानं वाहनं तरंगू लागल्याचं दृश्य आहे. कांचनगंगा नदीला पूर आल्यानंतर संपूर्ण रस्त्यावर पाणीच पाणी झालंय आणि त्यामुळे वाहन चालकांना मोठा फटका बसलेला आहे. रस्त्यावर वाहनं तरंगू लागल्याचं दृश्य आहे.
तर विदर्भात काल पावसाचा कहर पाहायला मिळाला. या पावसानं काल तीन बळी घेतलेत. वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यात पावसामुळे तिघांचा मृत्यू झाला. वर्ध्यात दोन चुलत भावांचा वीज कोसळून मृत्यू झाला, तर यवतमाळमध्ये एका रासायनिक कंपनीची भिंत कोसळून एका महिलेचा मृत्यू झालाय. त्यामुळे संपूर्ण विदर्भाला पावसानं झोडपून काढलं आणि त्यानंतर या पावसानं तीन बळी घेतलेत. आणि आता इतर काही बातम्या बघूयात.